हे आहे भूमचं अल्लमप्रभू मंदिर आणि आता वेळ आहे पहाटे 5:30 5:45ची. रोज 4:30 वाजल्यापासून असं मोठ्या आवाजामध्ये गाणी आणि अशा प्रकारे हे जप आरती सुरू असतं. आरतीला काही आमचं आक्षेप नाही आहे, 5 मिनिटाची आरती असते तेवढं आम्ही सहन करू, परंतु रोज दिवसभरात सुद्धा असं मोठ्या आवाजामध्ये हा प्रकार सुरू असतो. आणि मी आत्ताच पोलीस स्टेशनलाही फोन केला 112वर, तर त्यांचं म्हणणं आहे आम्ही बोललो, परंतु आवाज यांनी मुद्दाम जाणून डबल केलेला आहे. <clears throat> Police बोलल्यावर आवाज वाढलेला आहे, कमी झालेला नाही. हा नेमका धर्म आहे का गुंडगिरी आहे का दंडेलशाही आहे हे समजत नाही आहे. आणि पोलीस मलाच विचारतायत तुम्ही बाहेरून आलेले आहेत का तिथले. आता याचा हा आवाज वाढवण्याशी, भोंग्याशी, बाहेरून येण्याशी आणि इथला स्थानिक असण्याशी काय संबंध आहे तो मलाही समजलेला नाही आहे. मी आता ते पोलिसाची रेकॉर्डिंग याच्यासोबत अटॅच करतो आहे. तरी जे संबंधित विभाग आहेत, विनंती आहे की या गोष्टीविषयी गंभीर स्वरूपामध्ये विचार करून आपण काहीतरी कारवाई करावी, कारण मला या मंदिरातल्या लोकांकडून धमक्या येत आहेत. मी सांगूनसुद्धा माझी माहिती गुप्त ठेवा हे पोलीस लोक त्यांना माहिती देत आहेत आणि त्यामुळं त्यांनी नाव ऐकून मुद्दाम जाणीवपूर्वक आवाज वाढवला आहे. आता मंदिराचा आणि या घराचं अंतर अर्धा किलोमीटर आहे. अर्ध्या किलोमीटरवर सुद्धा एवढा मोठा आवाज आहे. मग तिथं जाऊन जर प्रत्यक्ष त्या ध्वनीची तीव्रता मोजली तर ही जवळपास 80-90 डेसिबलचा आकडा क्रॉस करते आणि ही खूप मोठी विषयाची बाब आहे. कोणता धर्म हे समजत नाही आहे, कोणत्या शास्त्रात आणि कोणत्या पुराणात दिले जर आपल्याला माहिती असेल तर आपण नक्की याच्यामध्ये कमेंट करून मला सांगावं.